बजेट कमी असेल तरीही रिसेलमध्ये एखादा चांगला फ्लॅट मिळू शकतो. फक्त आपल्याकडे थोडीशी अभ्यास करण्याची तयारी, नियोजन आणि संयम असणे फार गरजेचे आहे. खरं तर एखादा प्लॉट किंवा शेतजमीनपेक्षा फ्लॅट घेण्याची जी प्रोसेस आहे, म्हणजे कार्यप्रणाली आहे, ती अगदी खूप सोपी आहे. पण तरीही बरीच मंडळी फ्लॅट घेताना सुद्धा गोंधळ घालतात आणि चुकीचा फ्लॅट घेऊन नंतर पश्चाताप करत बसतात. परत तुम्हाला हा गोंधळ तर करायचा नसेलच, तसंही हा लाखो रुपये खर्च केलेला गोंधळ परवडणारही नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय पर्यायही नाही. बरीच लोकं स्वतःला नक्की काय हवे आहे याची क्लॅरिटी नसल्यामुळे स्वतःचा तर वेळ घालवतातच, पण त्यासोबतच इतरांचा देखील वेळ आणि पैसा वाया घालवण्यास कारणीभूत ठरतात. म्हणूनच अगोदर आपल्याला नक्की काय हवे आहे हे अगदी सविस्तर लिहून काढणे गरजेचे आहे. I repeat, लिहून काढणे गरजेचे आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल, लिहायचे म्हणजे नक्की काय लिहायचे? सर्वात अगोदर बजेट आपलं ठरवायचं आहे. नक्की आपल्याकडे किती पैसे आहेत जे आपण फ्लॅटसाठी खर्च करू शकतो. बजेटची एक रेंज ठरवायची, तेही फ्लॅटचं रिपेअर आणि डॉक्युमेंटेशनचा खर्च धरून. उदाहरण, छोट्या सिटीमध्ये वन बी एच केसाठी तुम्ही एक बारा ते पंधरा लाखची रेंज पकडू शकता. हे झाले ज्यांना लोनशिवाय व्यवहार करायचा आहे त्यांच्यासाठी. आता बरीच मंडळी अशी आहेत ज्यांना पहिल्यांदाच रिसेल फ्लॅट घ्यायचा आहे आणि त्यांना लोन करायचं आहे. ही लोकं जरा उतावळी असतात. हे उतावळेपणात बरेचसे फ्लॅट बघून येतात आणि शेवटी बँकमध्ये जाऊन लोन विचारणा करतात. तेव्हा त्यांना कळते ज्या बजेटमध्ये त्यांनी फ्लॅट पसंत केलेला आहे तेवढे लोन त्यांना मिळतच नाही आहे. अशा वेळी आपली हिरमोड तर होतेच, वर सर्वांचा वेळ आणि पैसाही वाया जातो. कुणालाही जर लोन करून प्रॉपर्टी घ्यायची असेल तर सर्वात आधी त्यांनी आपले जिथे बँक अकाउंट आहे त्या बँकला जाऊन व्हिजिट करायचे आहे आणि तिथे माहिती घ्यायची आहे की आपल्याला एक्झॅक्टली कितीपर्यंत लोन मिळू शकतं आणि त्यात आपण स्वतःकडचे किती पैसे ॲड करू शकतो, त्यावर आपले पुढचे नियोजन करावे. लिस्ट करून बाजार आणायला जाणे आणि लिस्टशिवाय बाजार आणणे यात काय फरक आहे याचा तुम्हाला अनुभव तर असेलच. तसेच बजेट समजल्यावर आता ह्या बजेटमध्ये आपल्याला काय काय अपेक्षित आहे तेही लिहून काढणं गरजेचं आहे. जसं की फ्लॅट किती बी एच केचा हवा आहे, फ्लॅट किती स्क्वेअर फीटचा अपेक्षित आहे, कितव्या मजल्यावर चालेल, लिफ्ट अपेक्षित आहे का, मुलांसाठी शाळा, कॉलेज, बाजारपेठ, तुमचे कामाचे ठिकाण किती अंतरापर्यंत चालेल, पब्लिक ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी कशी आहे, कोणत्या कम्युनिटीची लोकं इमारतमध्ये असले तर चालतील तुम्हाला. अजून काही प्रमाण पाहावे लागतील ते आपण पुढे पाहूच, पण आपल्या नोटमध्ये एवढ्या गोष्टी तर हव्याच. परत ह्या लिस्टमध्ये तुम्ही ज्या गोष्टी हव्या पण नसले तरी चालेल आणि ज्या गोष्टी हव्याच त्याशिवाय फ्लॅट नकोच आहे याची नोंद असू द्या, म्हणजे निर्णय घेणे अजून सोपे जाईल. आता आपण जी लिस्ट बनवणार आहोत ना त्या आपल्या अपेक्षा झाल्या. अपेक्षेनुसार सर्व गुण संपन्न फ्लॅट मिळणे तर मुश्किलच आहे. त्यामुळे ही मानसिकता जरूर ठेवा की थोडीफार तडजोड करावी लागणारच आहे.
बाहेर जाण्यापूर्वी थोडा रिसर्च करा की आपल्या अपेक्षित फ्लॅटचे सध्या मार्केटमध्ये रेट काय चालू आहे. एक्झॅक्ट रेट तर कळणार नाही, पण एक रेंज समजून जाते. उदाहरण, समजा सावंतवाडीमध्ये तुम्हाला एक चांगला कंडिशनवाला पाच ते आठ वर्ष जुना resale one B H K flat घ्यायचा असेल तर तो तुम्हाला चौदा ते सतरा लाखच्या रेंजमध्ये पडतो. तरी त्या फ्लॅटची आणि इमारतची अवस्था, सोबत मिळणाऱ्या वस्तू, लोकेशन इत्यादीनुसार रेट मागे पुढे होतात. बरं, रिसर्च करायचं तरी कसं? एकतर तुम्ही काही रिअल इस्टेटचे जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यावरती माहिती काढू शकता. दुसरे प्रॉपर्टीजचे वेबसाईट असतात त्याच्यावरती माहिती काढू शकता आणि काही स्थानिक चांगले प्रॉपर्टी एजंट्स आहेत त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही आयडियाज घेऊ शकता. एखादा बंगला घेताना फक्त त्या प्लॉट आणि बंगलो निगडीत कागदपत्र महत्त्वाचे असतात, पण फ्लॅटचे तसे नाही. तुम्ही फ्लॅट घेत असला तरी त्या इमारतीबद्दल माहिती घेणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. उदाहरण, इमारतीला ओ सी मिळाले आहे का, कन्व्हेन्स डीड झाले आहे का, सोसायटी फॉर्म झालेली आहे का, फ्लॅटचे सर्व टॅक्स बिल क्लिअर आहेत का, इत्यादी कागदपत्र तपासणे महत्त्वाचे आहे. I know, प्रॉपर्टीचे कागदपत्र म्हटले की सगळ्यांचा गोंधळ उडतो. सगळी माहिती गरजेची नाही आहे, त्यासाठी एक चांगला वकील नेमला तरीही चालतो. पण नक्की कोणते डॉक्युमेंट्स हवे असतात याबद्दल आपल्याला थोडक्यात तरी माहिती असावी, जेणेकरून आपण फ्लॅट ओनरकडनं त्याबद्दल माहिती घेऊ शकतो. डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात याबद्दल मी एक विशेष व्हिडिओ बनवू शकतो. मला जरासं तुमचं प्रोत्साहन लागेल. या व्हिडिओला तुम्ही लाईक केल्यास मला जरा मोटिवेशन मिळेल. बरं, आता इथवर तुमचे गोल क्लिअर झाले असेल, लोन किती मिळणार याची आयडिया आली असेल, मार्केटमध्ये रेट काय चाललाय याचा सुद्धा अंदाज आला असेल. आता तुम्ही साईट व्हिजिटसाठी तयार आहात. साईट व्हिजिटसाठी दोन पर्याय आहेत. एक, स्वतः फिरून थेट मालकांना भेटणे आणि दुसरे, प्रॉपर्टी ब्रोकर्सना संपर्क साधणे. तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर स्वतः फिरून माहिती काढणे तितकेसे सोपे नाही आहे. त्यासाठी खूप वेळ आणि खर्चही आहे. बरं, एक सोपं काम आहे, ते म्हणजे आमच्या यूट्यूब चॅनलवरती प्रॉपर्टीचे ॲडव्हर्टिजमेंट आहे. तिथून तुम्ही प्रॉपर्टी ओनर्सना थेट संपर्क साधू शकता किंवा आमच्या वेबसाईटवर देखील प्रॉपर्टी ओनर्सनी प्रॉपर्टीज पोस्ट केलेल्या आहेत, तिथून सुद्धा तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क साधू शकता. दुसरा पर्याय म्हणजे ब्रोकरमार्फत जाणे. एक चांगला ब्रोकर शोधणे हा एक वेगळा टास्क आहे. एक चांगला ब्रोकर शोधून त्याच्यामार्फत देखील आपण फ्लॅट्स पाहू शकता. बरेच जण धावती भेट देत घाई गडबडीत किंवा रात्रीची साईट व्हिजिट करतात. ही पद्धत खूप चुकीची आहे. साईट व्हिजिट दिवसाची करावी आणि घाई गडबडीत तर अजिबात करू नये. विशेष वेळ काढून जावे. साईटवर गेल्यावरती काय बघायचं आहे? इमारतीची बाहेरून असलेली अवस्था, फ्लॅटची अवस्था, वॉटर कनेक्शन, कुठे लिकेजेस आहेत का, नॅचरल लाईट आणि व्हेंटिलेशन कसे आहेत, पार्किंगची सुविधा, लिफ्टची अवस्था, प्राणी जर तुमच्याकडे असेल तर त्याच्यासाठी काही नियम आहेत का, सोसायटीचे नियम काय आहेत. एवढेच नाही तर आपल्याला इमारतीच्या सभोवतालीसुद्धा फिरून यायचे आहे. जवळ काय काय आहे, कोणती वस्ती आहे, काय प्रोग्रेस सुरू आहे, दुकानगाळे, शाळा, कॉलेज इत्यादी किती अंतरावरती आहे हे जरूर पाहून घ्या. बरं, फ्लॅट आवडला असेल तरच बाहेरील गोष्टीत वेळ घालवा आणि हे सर्व एका फेरीत करायची गरज नाही. पहिल्यांदा आपण फ्लॅट बघायचा आहे, नंतर दोन तीन फेऱ्या तुम्ही इमारतीभोवती मारू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या एरियातले जरा वाईब्स लक्षात येईल. स्वअनुभवावरून एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, इमारतीच्या अवतीभोवती व्यवस्थित निरीक्षण करा. जर तुम्हाला शांतता हवी असेल तर बाजूला नवीन इमारतीचे बांधकाम तर सुरू होणार नाही ना, याची काळजी मात्र घ्या, कारण इमारत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला आवाजांचा वैताग सहन करावा लागणार आहे हे नक्की गृहीत धरून चला. तुमचे काही चांगले वाईट अनुभव असतील तर कमेंटमधून नक्की कळवा, त्यामुळे इतर मंडळी फ्लॅट घेताना सतर्क राहतील. इथवर जर आपल्या अपेक्षित लिस्टनुसार सर्व गणित बसलं असेल तर यापुढे तीनच प्रक्रिया राहतात, रेट नेगोशिएशन, पेमेंट टर्म्स आणि डॉक्युमेंटेशन प्रोसेसिंग. आता फ्लॅट नक्की करायला हरकत नाही. शेवटी एवढंच सांगेन, जसं परफेक्ट लाईफ पार्टनर नसतो तसंच परफेक्ट रिसेल प्रॉपर्टी असे काही नसते. कुठेतरी तुम्हाला तडजोड करावी लागतेच, त्यामुळे त्यासाठी नेहमी ओपन राहा. नवीन एखाद्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमधून जरूर कळवा. धन्यवाद.